भाजून घ्यायचं आहे. बटर लावायचं आहे, असं लावायचे असे. आतपर्यंत असे लावून घ्यायचे आहे. नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला घरच्या घरी चिकन तंदुरी कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अख्खी कोंबडी घेतलेली आहे, साडेसातशे ग्रॅम आहे ही कोंबडी. त्याच्यानंतर अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. इथे मी बटर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे लागणारे मसाले आहे. इथे मी एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, एक चमचा मी धना पावडर घेतलेली आहे, एक चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा मी non veg special non veg मसाला घेतलेला आहे. हा मसाला मी घरीच बनवलेला आहे. त्याच्यानंतर एक चमचा मी हळद पावडर घेतलेला आहे. इथं आलं, कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे आणि हा माझा घरगुती मसाला आहे. आणि चवीनुसार एक चमचा मी मीठ घेतलेला आहे आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. चला आता आपल्याला सर्वात मसाले तयार करायचे आहे. तर सर्वात प्रथम मी दही टाकते. त्याच्यानंतर हे मसाले टाकूया. लिंबू पिळून टाकते. त्याच्यानंतर हे बटर टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे आता. हे बघा, इथे मी तंदुरी मसाला घेतलेला आहे, एक चमचा हा टाकते. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे मसाले आता आपण लावून घेऊया. चांगलं लावायचे असे. आतपर्यंत असे लावून घ्यायचे आहे. हे बघा, मसाला लावून झालेला आहे. आता आपण मॅरिनेटसाठी एक तास साईडला ठेवून देऊया. हे बघा, आपलं चिकन मॅरिनेट झालेलं आहे, एक तास झालेला आहे. तर आता आपल्याला स्टीम द्यायचं आहे. तर मी कुकरमधली थाळी घेतलेली आहे, त्याला फॉईल पेपर लावलेला आहे. तो आता ह्या चाळणीमध्ये मी ठेवणार आहे असा. हे बघा, असा ठेवणार आहे. त्याच्यानंतर हे याच्यामध्ये हे चिकन ठेवायचं आहे असं. इथे गॅसवर मी टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये टोपामध्ये मी एक तांब्या पाणी ओतलेलं आहे. आता त्याच्यावर आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे, अशी अशी चाळणी ठेवायची आहे. त्या चाळणीवरती आपल्याला असं झाकण ठेवायचं आहे आणि वीस ते पंचवीस मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे आहे वाफेवरती. पंधरा मिनिटांनी आपल्याला चेक करायचं आहे. मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, छान शिजलेले आहे, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, आता आपण हे बघा शिजलेले आहे चांगले. आता आपण काढून घेऊया. हे बघा, आता आपण मी इथे गॅसवर जाळी ठेवलेली आहे, त्याच्यावरती आता आपण हे चिकन भाजून घ्यायचं आहे. बटर लावायचं आहे असं. एक साईड आपण चांगली भाजून घेऊया, नंतर पलटी मारूया. आता आपण पलटी करून घेऊया या साईडने.
असं बटर लावून घेऊया. हे बघा, छान भाजून झालेले आहे, हॉटेलसारखे झालेले आहे. पण हॉटेलसारखे टेस्ट येण्यासाठी आपण स्मोक देऊन घेऊया. इथे बघा, एका वाटीमध्ये मी कोळसा गरम करून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याच्यावरती घी टाकायचं आहे, अजून टेस्ट येणार. आणि झाकण ठेवायचं आहे. हे बघा, स्मोक देऊन झालेला आहे, एकदम छान झालेले आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण बनवून बघा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.